मूर्तिजापूर येथे उपविभागीय अधिकारी व कर्मचारी प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले. अकोला मूर्तिजापूर स्थानिक शहर अंतर्गत ग्रामीण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारा मार्च रोजी उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने उपविभागीय उपविभागातील अधिकारी व कर्मचारी यांचे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर प्रशिक्षण शिबिरामध्ये उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अप्पार, उपविभागीय पोलीस अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहररावजी दांभाडे, शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार भाऊरावजी घुगे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार कैलास भगत यांच्यासह एक्क्याण्णव पोलीस अंमलदार हजर होते. प्रशिक्षण आणि प्रशिक्षणामध्ये उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी संदीप कुमार अप्पार यांनी निवडणूक विषयी मार्गदर्शन केले.
लोकसभेला आपल्याला एक फायदा आहे. लोकसभेला उठून जास्तीत जास्त वीस एक लोक उभे राहतात आणि वीस लोक मधले पहिले तीन किंवा चार लोक त्यातले त्यात कॉन्टेस्टिंग कॅन्डिडेट असतात त्याच्यात. आणि तो एरिया एवढा मोठा आहे की याच्यामध्ये लोकसभेमध्ये हा कधी कधी तर काही काही मतदान केंद्रावर कोणी येतही नाही लोकसभेला. विधानसभेमध्ये मात्र येईल आणि ग्रामपंचायतला गेल्यावर तर शंभर टक्के ते तिथंच बसलेले असतात. त्या मेंबर ते हातात जोडून बसलेले असतात.
बीएलओ बीएलओ साठी जर
येस, व्हेरी गुड. बीएलओनी कुठं बसावं? बीएलओ शंभर मीटरचं जी हे असते लाईन, त्याच्या बाहेर बसायचं. दुसरी गोष्ट, जे पक्ष आहे ते जे बसतात ना त्यांच्या खुर्च्या टाकून, त्यांनी दोनशे मीटरच्या पलीकडे बसायचं. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना काय अलाउड आहे? त्यांना दोन खुर्च्या, एक टेबल आणि डोक्यावर एक छत्री एवढंच अलाउड आहे. एखादा जर फोटोला फेविकॉल टाकत असेल, it is not allowed. ते अमान्य आहे. त्या गोष्टी तात्काळ संबंधिताच्या केंद्राध्यक्षाच्या निदर्शनात आणून त्यांच्या बाहेर आपण आणि या आपल्याला माहिती याच्यासाठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.